नमस्कार मैत्रिणींनो, इथे मोदक बघा इतके सुंदर झाले होते, एकदम खव्यासारखी टेस्ट होती. ह्या पद्धतीने एकदा करून बघा, जरा वेगळी पद्धत आहे. आता इथे मैदा घेतला आहे मी एक वाटी भरून, मोठी वाटी आहे थोडी, आणि वजनी असेल पाचशे सॉरी अडीचशे ग्रॅम. आणि इथे मी आता चाळून घेते, कारण तो बऱ्याच दिवसांचा असतो आपल्या दुकानांमध्ये, त्यामुळे चाळूनच घ्यायचा. आपल्याला वरून काही दिसत नाही त्याच्यामध्ये, पण छोटे छोटे किडे वगैरे असू शकतात, नेहमीच असतात असं पण नाही, पण आपण चाळून घ्यायचं, एखाद्या वेळी असतात किडे. आता इथे मीठ टाकलं आहे मी चवीनुसार थोडंसं, आणि त्यामध्ये तूप घालायचं आहे. थंड तूप घालते मी, आणि गरम वगैरे तूप घालायची पण काही गरज नाही आपल्याला, थंड तूप घातलं तरी पण चालतं. आणि तूप ह्याच्यासाठी घालायचं की मोदक आपले मऊ राहतात, कडक होत नाही. आणि ते तूप आपल्याला व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे ह्या पिठाला. आणि ह्याच्यामध्ये दुसरं काहीसुद्धा टाकायची काही गरज नाही आहे. काही काही लोकं ह्याच्यामध्ये रवा टाकतात किंवा गव्हाचं पीठसुद्धा मिक्स करतात, पण मी सांगते काहीसुद्धा टाकू नका. ह्या पद्धतीने एकदा मोदक करून बघा, अजिबात कडक होत नाही, दिवसभर असेच मऊ राहतात. इतके सुंदर मोदक झाले होते. आता ह्यामध्ये आपण पाणी घालणार आहे आणि पाणी घालून छान असं मळून घ्यायचं आहे. दूध घालूनसुद्धा आपण मळू शकतो, काही हरकत नाही. दूध घातल्यावर तर अजून उत्तम होतील. आता इथे छान असं मळून घ्यायचं आहे. जास्त पातळ कर करायचं नाही आहे पीठ. जर पातळ केलं तर खूपच लाटताना मग पीठ लावावं लागेल, आणि पीठ लावल्यावर तळताना ते चांगलं नाही होत, मग ते सगळं तेलामध्ये तेल खराब होतं मग ते त्या पिठामुळे. तर इथे छान असा डो तयार झाला आहे पिठाचा. आता याला मी झाकून ठेवते अर्धा तासासाठी. जरी लगेच लाटलं तरी पण चालतं, असं काही नाही आहे, अर्धा तासच ठेवायला पाहिजे मळून, दहा मिनटं ठेवलं तरी पण चालतं. आता मला थोडं बाकीचं काम होतं त्यामुळे मला अर्धा तास लागला मोदक करण्यासाठी. बघू शकता किती सॉफ्ट झालं हे पीठ. आता ह्याला जेव्हा आपण लाटणार आहे ना, म्हणजे करणार आहे ना मोदक, तेव्हा त्याला तेल लावायचं आहे. हे मी दोन वाट्या मोठ्या होत्या त्या खोबरं किसून घेतले.
आता मी साखर मिक्सरला बारीक करून घेते, पिठी साखर नाही आहे आता घरात. आणि हे भांडं पहिले मी शेंगदाण्याचे लाडू केले होते, त्यामुळे तेच भांडं आहे, त्यामुळे मी काही धुतलं नाही ते, कारण ह्याच्यासाठी की पिठी साखर आपल्याला ही ड्राय पाहिजे. जर धुतलं असतं मग परत ते कोरडं करा, वेळ जातो, त्यामुळे मी डायरेक्ट त्यात साखर बारीक करते. तसं इथे शेंगदाणा आणि गुळाचं मिश्रण होतं त्यामध्ये, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही येत. आणि इथे मी रवा घेतला आहे पाऊण वाटी, म्हणजे पाच सहा चमचे असेल, आणि तो छान असा भाजून घ्यायचा आहे आपल्याला एकदम सोनेरी रंगावरती. ह्यामध्ये तूप टाकायचं आहे अर्धा चमचा आणि छान असं भाजून घ्यायचं आहे रवा. जरी नाही टाकलं तरी काही प्रॉब्लेम नाही येत, पण टेस्ट छान येते, त्यामुळे तूप टाका आवर्जून. किती सुंदर कलर आला ह्या रव्याला, बघू शकता. ह्या पद्धतीत भाजून घ्यायचं आहे. त्याबरोबर खोबरं पण भाजून घ्यायचं आहे. ह्यामुळेच आपले मोदक चविष्ट होतात. आणि हे कोरडंच भाजायचं आहे खोबरं, ह्याच्यामध्ये तूप घालायची गरज नाही. ते खोबरं झाले भाजून, आता काढून घेते. ते सुंदर दिसतंय मिश्रण. आणि इथे पिठी साखर घेतली बारीक, आता ती मिक्स करून घ्यायची आहे आपल्याला ह्याच्यामध्ये. जशी म्हणजे जसं तुम्हाला गोड पाहिजे असेल त्या प्रमाणात टाकू शकता. जास्त गोड खात असेल तुमच्या इथे तर जास्त प्रमाणात टाका. आणि छान असे मिक्स करायची आहे, कारण हे खोबरं आणि रवा गरम असतो आणि तेव्हा जर आपण पिठी साखर ॲड केली तर त्याचे गोळे तयार होतात. त्यामुळे हे मिक्स करताना काळजीपूर्वक मिक्स करायचं आहे. सगळे खडे आपल्याला हे फोडून घ्यायचे, सहज फुटतात. आणि ह्यामध्ये तुम्ही ह्या स्टेपला ड्रायफ्रूट टाकू शकता बारीक करून. आमच्या घरात आवडत नाही असं ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट, त्यामुळे मी नाही टाकत. म्हणजे आम्हाला आवडतं पण मुलांना नाही आवडत.
तर त्यानंतर आता मी पीठ घेतलं आहे, पण जास्त पीठ लावून आपल्याला मोदक करायचे नाही. जेवढं कमी प्रमाणात पीठ लावता येईल तेवढे पीठ कमी लावून मोदक लाटायचं आहे. सगळ्यात अगोदर तेल लावून मी ह्या पिठाला परत मळून घेणार आहे आणि ही प्रोसेस खूप महत्त्वाची आहे, तेव्हाच आपले मोदक चांगले होतात खुसखुशीत. जेवढं मळून तेवढं पण मोदक चांगले होतात. आता मळून झाले. जेवढे मोठे करायचे किंवा कोणत्या साईजचे करायचे ते तुमच्या ह्याच्यावर, तेवढ्या प्रमाणात तुम्हाला पीठ घ्यायचं आहे आणि लाटून घ्यायचं आहे. असं पातळ लाटून घ्यायचं आहे, जाड अजिबात ठेवायचं नाही. या पद्धतीत असं लाटून घ्यायचं आहे. त्यामध्ये जेवढं तुम्हाला हे मिश्रण बसेल तेवढं घालायचं आहे, कमी घालायचं नाही अजिबात. जास्त घातलं घातलं तरच ते मोदक चांगले होणार आहे. आता इथे छान अशा कळ्या पाडून घ्यायच्यात मोदकाला, जेवढं आपल्याला शक्य होईल तेवढं. जसं आपण उकडीच्या मोदकाला करतो सेम तसंच करायचं आहे थोडंफार. दिसायला पण मोदक एकदम सुंदर दिसतो. करायला वेळ जास्त लागतो पण तळायला कमी वेळ लागतो. आता मी इथे मी ह्या पद्धतीत एकवीस मोदक करून घेणार आहे, कारण आपण गणपती बाप्पाला एकवीस मोदकांचाच नैवेद्य दाखवतो किंवा अकरा, सात, नऊ या पद्धतीत इथे करून झाले. आता तेल गरम करायला ठेवलं आहे.
तेल गरम झाले, आता मी हळूहळू मोदक टाकून घेते. जास्त पण एका वेळी टाकायचे नाही, मग ते चिटकून फुटू शकतात. तीन किंवा चार, तर जेवढी मोठी कढई आहे त्यानुसार तुम्ही इथे मोदक टाकू शकता. आणि झाऱ्याने असं तेल वरून सोडून घ्यायचे या पद्धतीत. आणि मीडियम आचेवरती आपल्याला हे मोदक छान असे तळून घ्यायचे आहे. जर तुम्ही मोठा गॅस ठेवला तर करपू शकतात किंवा आतमधलं सारण ते कच्चं राहतं, त्यामुळे जेवढं मीडियम गॅसवर तळणार तेवढं ते मोदक खुसखुशीत होणार आणि क्रिस्पी होणार. आणि जर कमी गॅसवर एकदम मंद आचेवर जर तळले तर तुमचे मोदक कडक होणार, त्यामुळे ही स्टेप एकदम महत्त्वाची आहे. मीडियम गॅसवरतीच मोदक तळून घ्यायचे. तसं गणपती बसल्यावर आपण वेगवेगळ्या प्रकारचे मोदक करतच असतो. आता थोडा इथे उशीरच झाला होता, आरतीचा टाईम होत आला होता आमच्या गणपती बाप्पाचा. ह्या पद्धतीत एकदा नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला पण आवडतील. एकदम खुसखुशीत आणि क्रिस्पी मोदक तयार झालेत. व्हिडिओ आवडला असेल चॅन तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.